आकाशवाणी MUMBAI. मच्छिंद्र बोऱ्हाडे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत ही गौतम बुद्ध आणि महात्मा गांधींची भूमी असल्यानं शांततेविषयी भारत बोलतो तेव्हा जग ऐकतं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. दहाव्या रायसीना संवादाचं उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात मुक्त व्यापार कराराबाबत वाटाघाटी सुरू. अंतराळ स्थानकावर अडकलेले वैज्ञानिक सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी गेलेलं स्पेसएक्सचं कॅप्सूल आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात दाखल. येत्या दोन दिवसात विदर्भासह देशाच्या विविध भागांत उष्णतेची लाट येण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि मास्टर्स लीग स्पर्धेच्या विजेतेपदासाठी भारत आणि वेस्ट इंडिज यांची लढत सुरू. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा वेस्ट इंडिजचा निर्णय. भारत हा उदासीन नाही तर शांततेसाठी ठामपणे वचनबद्ध आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज केलं. ए आय संशोधक आणि पॉडकास्टर लेक्स फ्रीडमन यांनी घेतलेल्या मुलाखतीत ते बोलत होते. भारत ही गौतम बुद्ध आणि महात्मा गांधींची भूमी आहे. त्यामुळं भारत जेव्हा शांततेविषयी बोलतो तेव्हा जग ऐकतं. भारतीय नेहमी सद्भावना आणि शांततेसाठी ठाम भूमिका घेतात, असे ते यावेळी म्हणाले. या मुलाखतीदरम्यान मोदी यांनी युक्रेन आणि रशिया संघर्षावरच्या प्रश्नालाही उत्तर दिलं. दोन्ही देश जेव्हा वाटाघाटी करण्याच्या भूमिकेत येतील तेव्हाच हा संघर्ष थांबेल, असं ते यावेळी म्हणाले. मोदी यांनी यावेळी भारत आणि चीन संबंधावरही आपली मतं मांडली. दोन्ही देशांमध्ये प्राचीन संस्कृतीच्या वारशाचा एक समान धागा आहे. दोन्ही देशांनी जगाच्या कल्याणात आपलं योगदान दिलं आहे. शेजारी देशांमध्ये मतभेद होऊ शकतात, पण त्यांचं रूपांतर युद्धात होऊ नये यावर लक्ष केंद्रित करण्याची गरजही मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं रायसीना संवाद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करणार आहेत. या संवादाचं हे दहावं वर्ष आहे. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्झन हे या संवादाच्या उद्घाटनाच्या सत्राला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील आणि उपस्थितांशी संवाद साधतील. याशिवाय पाच दिवसांच्या दौऱ्यादरम्यान ते MUMBAI लाही भेट देणार आहेत. यंदा रायसीना संवादाची मध्यवर्ती संकल्पना कालचक्र, नागरिक, शांतता आणि पृथ्वी अशी आहे. उद्यापासून एकोणीस तारखेपर्यंत चालणाऱ्या या कार्यक्रमात एकशे पंचवीस देशांमधून विविध क्षेत्रांमधले आघाडीचे नागरिक सहभागी होणार आहेत. यासाठी विविध देशांचे प्रतिनिधी नवी दिल्लीला पोहोचत आहेत. भारत आणि न्यूझीलंड यांनी आज मुक्त व्यापार कराराबाबतच्या वाटाघाटींना प्रारंभ केला. भारताचे वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल आणि न्यूझीलंडचे व्यापार आणि गुंतवणूक मंत्री टॉड मॅकले यांच्यात आज नवी दिल्लीत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. दोन्ही देशांमधल्या आर्थिक आणि व्यापारी संबंधांची मजबूत पायाभरणी करणाऱ्या एका मोठ्या भागीदारीची सुरुवात यामुळे होत असल्याचं गोयल म्हणाले. दोन्ही देशातला व्यापार सतत वाढत असून एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या काळात त्यानं एक अब्ज अमेरिकन डॉलरचा टप्पा ओलांडला आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं.
विधान परिषदेच्या पाच जागांसाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीकरता भाजपानं तीन उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. यात छत्रपती संभाजीनगर इथले संजय केणेकर, नागपूरमधले संदीप जोशी आणि वर्ध्यातले दादाराव केचे यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी CONGRESS आणि शिवसेना प्रत्येकी एका जागेवर उमेदवार देणार आहे. ही निवडणूक सत्तावीस मार्च रोजी होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी पाच वाजता मतमोजणी होईल. आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधानसभेत निवडून आल्यानं रिक्त झालेल्या जागांसाठी ही पोटनिवडणूक होत आहे. विधानसभा आमदारांमधून ही निवडणूक होणार आहे. MUMBI त होऊ घातलेल्या वेव्ज अर्थात वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटच्या निमित्तानं गेमिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष गेम विकसित करण्याचा अनुभव मिळणार असून त्यांच्या कल्पकतेला चालना मिळेल. ही स्पर्धा इंडिया गेम डेव्हलपर कॉन्फरन्सच्या सहकार्यानं आयोजित केली आहे. या स्पर्धेसाठी नोंदणीसह अधिक माहितीकरता आपण waves India dot O R G या संकेतस्थळाला भेट देऊ शकता. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर अडकलेले अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी गेलेलं स्पेसएक्सचं कॅप्सूल आज सकाळी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर पोहोचलं. यात अमेरिका, जपान आणि रशियाच्या चार अंतराळवीरांचा समावेश आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर येत्या बुधवारी पृथ्वीच्या दिशेनं प्रवास सुरू करतील अशी अपेक्षा आहे. त्यांची जागा हे चार नवे अंतराळवीर घेतील. हे दोघं फक्त एका आठवड्यासाठी अवकाशात गेले होते. मात्र तांत्रिक बिघाडामुळे त्यांचा तिथला मुक्काम नऊ महिन्यांपर्यंत पोहोचला. येत्या दोन दिवसात विदर्भ, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, उत्तर तेलंगणा, पश्चिम बंगाल, सौराष्ट्र तसंच कच्छ या भागांत उष्णतेची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. ओदिशालाही आज उष्णतेच्या लाटेचा रेड अलर्ट देण्यात आला असून पुढचे दोन दिवस झारखंड आणि पश्चिम बंगालला येलो अलर्ट देण्यात येत आहे. दरम्यान उत्तराखंड आणि अरुणाचल प्रदेशात पुढच्या दोन दिवसात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरात विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मास्टर्स लीग स्पर्धेचा अंतिम सामना आज मध्य प्रदेशात रायपूर इथं सुरू आहे. सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वाखाली भारतीय मास्टर्स संघ आणि ब्रायन लाराच्या नेतृत्वाखाली वेस्ट इंडिज मास्टर्स संघ यांच्यातली ही लढत संध्याकाळी साडेसात वाजता सुरू झाली. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा वेस्ट इंडिजच्या सात षटकात दोन बाद पंचावन्न धावा झाल्या होत्या.
आज देशभर राष्ट्रीय लसीकरण दिन साजरा करण्यात आला. लसीकरणाबाबत जनजागृतीसाठी दरवर्षी सोळा मार्च रोजी राष्ट्रीय लसीकरण दिन साजरा केला जातो. एकोणीसशे पंच्याण्णव साली याच दिवशी प्रथमतः देशातून पोलिओ निर्मूलनासाठी तोंडाद्वारे लस द्यायला सुरुवात झाली होती. देशातल्या प्रत्येक बालकाचं रोगसंसर्गापासून संरक्षण करण्याच्या हेतूनं लसीकरण आवश्यक असल्याचं आरोग्य मंत्रालयानं समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार बोडोलँड प्रदेशाच्या विकासासाठी वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. ते आसाममध्ये कोक्राझार इथं ऑल बोडो स्टुडंट्स युनियनच्या सत्तावन्नाव्या वार्षिक परिषदेला आज संबोधित करत होते. बोडो करारातल्या सर्व अटी पूर्ण करण्यासाठी सरकार वचनबद्ध असून ब्याऐंशी टक्के अटी पूर्ण झाल्या आहेत, असं गृहमंत्री म्हणाले. विदर्भात धवल क्रांती घडवण्यासाठी एनडीबी अर्थात राष्ट्रीय दूध उत्पादन विकास महामंडळाद्वारे संचलित मदर डेअरी सहाय्यभूत ठरेल, असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. ते आज नागपुरात मदर डेअरी प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन करताना बोलत होते. मदर डेअरीनं आता पशुवैद्यक तज्ज्ञांच्या मदतीनं स्थानिक गायींच्या चांगल्या वाणांसाठी पुढाकार घेणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. दररोज सुमारे बारा ते पंधरा लिटर दूध देणाऱ्या गायी विकसित केल्या तर MAHARASHTRA ला हरियाणा किंवा पंजाब येथील गायी येथे आणण्याची गरज पडणार नाही, असं गडकरी म्हणाले. जिल्हानिहाय पशुधन विकसित करून ते किफायतशीर किमतीमध्ये दूध उत्पादकांना उपलब्ध करून देण्याची सूचना त्यांनी मदर डेअरीला केली. नवी MUMBI तल्या नव्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन लांबणीवर पडलं आहे. अदानी उद्योग समूहाचे अध्यक्ष गौतम अदानी यांनी आज या विमानतळाच्या बांधकामाला भेट दिली आणि येत्या जूनमध्ये त्याचं उद्घाटन होईल, असं समाजमाध्यमावर लिहिलं आहे. याआधी येत्या सतरा एप्रिलपर्यंत आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन होईल, असं अदानी समूहातर्फे सांगण्यात आलं होतं. अदानी उद्योग समूह आणि सिडकोच्या भागीदारीतून उभारण्यात येणाऱ्या या विमानतळाची क्षमता एका वर्षात नऊ कोटी प्रवाशांची ये जा हाताळण्याची असेल. कोकणात सापडलेली खनिजं आणि नैसर्गिक साधनसंपत्ती उद्योगपतींना देण्याचा सरकारचा मानस आहे. उद्योगपतींना लूट करता यावी यासाठी इथलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवण्याचं कारस्थान सत्ताधाऱ्यांकडूनच केलं जात आहे, अशी टीका CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. ते आज रत्नागिरीत वार्ताहर परिषदेत बोलत होते. बचत गटांतल्या महिलांच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ मिळवून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हाव्यात यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विविध योजना कार्यान्वित केल्या आहेत. त्यातून महिलांचं, त्यांच्या कुटुंबांचं आयुष्यमानही सुधारणार आहे, असं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज सांगितलं. ते सांगलीमध्ये आयोजित दख्खन यात्रा या महिला स्वयंसहाय्यता गटाच्या वस्तूंचं आणि ग्रामीण भागातल्या शेतकरी उत्पादनांच्या विभागीय प्रदर्शनाचं उद्घाटन करताना बोलत होते.
मॅसेडोनियाच्या पूर्वेला असलेल्या कोकणी शहरातल्या एका नाईट क्लबमध्ये आज पहाटे लागलेल्या आगीत एकावन्न जण ठार तर शंभरहून अधिक लोक जखमी झाले आहेत. घटना घडली तेव्हा या क्लबमध्ये पंधराशेहून अधिक लोक सुप्रसिद्ध बँड डी एन केच्या संगीत कार्यक्रमाला उपस्थित होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत ही गौतम बुद्ध आणि महात्मा गांधींची भूमी असल्यानं शांततेविषयी भारत बोलतो तेव्हा जग ऐकतं, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. दहाव्या रायसीना संवादाचं उद्या प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात मुक्त व्यापार कराराबाबत वाटाघाटी सुरू. अंतराळ स्थानकावर अडकलेले वैज्ञानिक सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी गेलेलं स्पेसएक्सचं कॅप्सूल आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात दाखल. येत्या दोन दिवसात विदर्भासह देशाच्या विविध भागांत उष्णतेची लाट येण्याचा हवामान विभागाचा अंदाज. आणि मास्टर्स लीग स्पर्धेच्या विजेतेपदासाठी भारत आणि वेस्ट इंडिज यांची लढत सुरू. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा वेस्ट इंडिजचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.